नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा. बसल्या बसल्या थोडंसं मनोरंजन करण्याचा हा पहिलाच प्रयत्न आहे. आता तुम्ही हसताय की डोकं आपटताय हे काही मला कळणार नाही, पण इथे फेक लाफ्टर किंवा लाईव्ह लाफ्टरची भानगड नाही आहे. सो काय बोलायचं असेल ते मलाच बोला. तर माझा जिव्हाळ्याचा प्रश्न असा आहे की तुमच्या टेलिव्हिजनवर पेड चॅनल्स दिसतायत ना? दिसायलाच हवी आहेत. दिसत नाहीयेत काही हरकत नाही. थोड्या महिन्यांनी जरी बघितलं तरी आपल्या डेली सोपचं कथानक जे आहे ते एक सेंटीमीटरने देखील सरकलेलं नसेल. अहो, प्रेक्षकांची काळजीच घेतात ते तेवढी. रिपीटेड एपिसोड्सद्वारा रिव्हिजन असते आणि हल्ली तर क्रॅश कोर्सही उपलब्ध आहे, एक तासाचा महा एपिसोड. So relax. आपल्या तू पा रे मध्ये म्हणजेच तुला पाहते रे ह्या दैनंदिन मालिकेत म्हणजेच आताच्या भाषेत डेली सोपमध्ये आपली जी ईशा आहे तिला पाण्यामध्ये एका सुंदर स्त्रीचा चेहरा दिसतो. काय म्हणालात? आपल्याला माहित आहे की ती राजनंदिनी आहे, आपण हुशार आहोत. पण ईशाला कसं कळणार? कारण एवढ्या मोठ्या सरंजामींच्या वाड्यात त्या राजनंदिनीचा एकही फोटो म्हणजे फोटो फ्रेम अस्तित्वात नाही, म्हणजे हार्ड कॉपी नाही. आणि त्यांच्या घरात डिजिटल क्रांतीचं वारही नाही, म्हणून सॉफ्ट कॉपीही नाही. काय म्हणालात? आता काही चेंजेस झालेत रिसेंटली? सॉरी, मी बघितलं नाहीये, समजून घ्या. ओके. दुसरी गोष्ट, गजा पाटील नावाचा जो गुंड प्रवृत्तीचा इसम आहे तोही दोन हजार कोटींची मालमत्ता कशी काय इतक्या कुशलतेने सांभाळत असेल? मला प्रश्न पडतो की त्याने कोणत्या इन्स्टिट्यूटमधनं एम बी ए केलं असेल? जे बीमधून, I एममधून की आपल्या वेलिंगकरमधून? नो नो नो, सिम्बायसिसच असणार, कारण सुबोध भावे पुण्यालाच प्रेफर करणार. आता काही दिवसातच एखाद्या कंपनीत तुम्ही कोणाला एच ओ डी म्हणजे हेड ऑफ the department झालेलं पाहिलंय का? मी नाही पाहिलं. मला वाटतं की एच ओ डी होण्यासाठी तुमचं थोडंसं वय व्हावं लागतं, म्हणजे ॲटलिस्ट केसांमध्ये ग्रे शेड वगैरे, आणि तुम्हाला सॅच्युरेशन यावं लागतं. शिवाय तुमच्या टीमकडून कमी पैशात घाम गाळून घेता घेता यायला पाहिजे आणि त्यांच्या चुका नसताना त्या चुका आहेत हे कन्व्हिन्स करता आलं पाहिजे. शिवाय तुम्ही डिस्टन्स एच ओ डी असाल म्हणजे तुमच्या रिमोट लोकेशनमध्ये तुम्हाला तुमचे दोन चार चेले म्हणजे तुमची खास माणसं पेरून ठेवता आली पाहिजेत. कशासाठी स्पायगिरी करायला? मी चमचे वगैरे म्हटलेलं नाहीये. आणि शिवाय अशी ॲब्रिव्हिएशन्स, जार्गन्स अशी मुखोद्गत असली पाहिजेत थ्रो करायला. पण गंमत अशी आहे की ईशा काही दिवसातच एचओडी झाली आहे. का? सरंजामींची सून आहे ती आणि कथेची निकड आहे ती.
एनिवेज, आता मी एवढ्या वर्षांच्या नोकरीनंतर कधीही the company ऑनरच्या केबिनमध्ये गेलेले नाहीये, परंतु ईशाची आई लोणची, पापड, मसाले, चकली यांचं गिफ्ट हॅम्पर घेऊन चक्क कंपनी ओनरच्या कॅबिनमध्येच गेली. बरं ठीक आहे, ही लेखकाची सृजनशीलताही असेल, मान्य आहे, पण पापड ही क्यू, लोणची ही क्यू, क्या मराठी माणूस यही करता है? हो, मराठी माणसाने अटकेपार झेंडे लावलेत तरी झी मराठीसारखी सजग वाहिनी अजूनही पापड, मसाले, लोणची यातच मुरते. आपली राधिका ते करते, तेच करते आणि सब टीव्हीवरची माधुरी भाभी सुद्धा तेच करते. परंतु मी जर मार्केटमध्ये जाते तर मला आची आणि रामबंधूच दिसतात. आता या टेलिव्हिजन जगतातली सर्वात संस्कारक्षम मालिका कुठली असेल? सवालच नाही, एकच नंबर एक, माझ्या नवऱ्याची बायको. कारण नावातच इतके संस्कार ठासून भरले आहेत. आता दुसरी संस्कारक्षम मालिका कुठली आहे विचाराल तर घाडगे आणि सून. तर या मालिकेत एका एपिसोडमध्ये घाडग्यांच्या सुनेने तिची पॅशन म्हणजे एक रुची म्हणून जेमॉलॉजीच्या कोर्सला ॲडमिशन घेतलं होतं होतं पण आता तिची ती पॅशन, तिचं नॉलेज सगळं इतिहास जमा झालंय. का? कारण तिने घरात एक भलताच ॲडव्हान्स कोर्स सुरू केलेला आहे. कोणता म्हणून काय विचारता? तो कोर्स आहे how to hide the false pregnancy of माझ्या नवऱ्याची बायको. आहे की नाही मजेशीर? तर आता स्टार प्रवाहावरची एक मालिका आहे नकळत सारे घडले. तर या मालिकेत ती जी मुलं आहेत ती कधी नव्या आईच्या घरी, कधी जुन्या आईच्या घरी अशी देवाणघेवाण सुरू असते. वाव. सो I think की त्यांच्या वडिलांना वीकेंड होम किंवा सेकंड होम किंवा शॉर्ट व्हॅकेशन या कॉन्सेप्टचं टेन्शन उरलेलं नाही, कारण त्यांनी आधीच तशी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. सो आता मी या काही ठराविक वाहिन्यांवर भाष्य केलंय म्हणून असं समजू नका की उर्वरित वाहिन्यांनी मला हाताशी धरलंय म्हणून. तर वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या घरातल्या मंडळींनी अजून उर्वरित वाहिन्यांना, जसं झी युवा आहे, सोनी मराठी, त्यांना अजून आपलंसं केलेलं नाहीये. जसं ते मालिकांचं चर्वण ते सुरू करतील, मला सुवर्ण संधी मिळणारच आहे धम्माल करायची. सो पुन्हा अशा धमाल एपिसोड सर्व पुन्हा भेटूया. कीप वॉचिंग आणि हो, मस्त बघा आणि मस्त राहा. नव्या नव्या चवीढवी. Bye bye, take care.